नाही खरंच आपल्या भारताच्या सैन्याचं खरंच हातच त्यांना खरंच आम्हाला सगळ्यांना अभिमान आहे त्यांचा पण जेवढं दुःख किंवा जेवढा मी हर्ट होतो पेलगाम झाल्यावर तेवढा आनंद किंवा सॅटिस्फॅक्शन मला आज मिळालेलं नाही पण ते अतिरेकी अजूनही आज फिरतायत भारतात असतील किंवा पाकिस्तानमध्ये असतील ते मोकळे आहेत मग ज्यांनी ते नवऱ्याला मारलं जे ते आर्मी ऑफिसरना मारलं किंवा कोणालाही मारलं ती, ती, ती एक महिला तिकडे खाली बसली देहाच्या बाजूला ते ज्यांनी केलं ते अजूनही मोकळे फिरतात त्याच्यामुळे मला तो आनंद मिळाला नाही न्याय तेव्हा मिळेल जेव्हा ते दहा लोक किंवा बारा लोक जे आलेले ते मरतो ज्याने आपल्या पंचवीस जणांची हत्या केली पाकिस्तान अजून पण इशारा देतो कसला इशारा देणार तो काय इशारा देतो नऊ ठिकाणी जाऊन आपण बॉम्ब फोडले काय इशारा देणार परिस्थिती जसे साहेब बोलले सकाळी की युद्ध हे उत्तर नाही आहे त्यांना ठेचून मारा युद्ध हे उत्तर नाहीये तुम्ही सामान्य लोकांचा सा बळी कशाला घेत आहे आपल्या सैन्याचे हॅटस ऑफ करून त्यांना जे सांगितलं जातं ते ते करतात पण आणि माझ्या अशा माहितीत आहे की काही लष्करचे किंवा काही असे बेसिस तिकडे तिकडे उद्ध्वस्त झाले पण शेवटी हे चालू कशामुळे झालं की लोक अजून मोकळे आहेत त्याच्यामुळे ते आनंद तो आनंद मला अजून मिळाला नाही कारण ते अजून मोकळे फिरतात का सकाळी सरकारला प्रश्न विचारला पाहिजे प्रश्न विचारत ते वाटते की ज्या संपूर्ण प्रकारला सुरक्षेच्या संदर्भात असते सगळे आत आले कस आपण विचारू नको का कस भारतात घुसून मारलो आहे ना आपण उत्तर देतो गो ते गोष्ट पण ते पंचवीस लोक शेवटी गेली ना त्यांनी त्यांचा जीव घालवला ते आलेच कसे हे प्रश्न तर आपण विचारलेच पाहिजे यंत्रणेचं फेल्युअर आहे फेल्युअर आहे पण शेवटी सैन्याला सला शेवटच काही दिवसांपासून चर्चा सुरू आहे दोन भाऊ मला माहित नाही